नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भनसाळी बुनियादी विद्यामंदिर शाळेला दुसरे बक्षीस. सावनेर तालुक्यातील भनसाळी बुनियादी विद्यामंदिर या शाळेला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या मोहिमेअंतर्गत सावनेर तालुक्यातून दुसरा क्रमांक पटकाविला आहे. हा सुंदर सोहळा सावनेर पंचायत समिती सभागृहात पार पडला. या सोहळ्याचे बक्षीस वितरण माजी मंत्री सुनील केदार, खासदार श्यामकुमार बर्वे, जिल्हा परिषद अध्यक्ष मुक्ता कोकंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत बक्षीस देण्यात आले. यावेळी प्रामुख्याने संस्था अध्यक्ष पुष्पाबेन देसाई, सचिव प्रेमलता ठाकूर, मुख्याध्यापिका लता गहेरवाल, प्रीतम टेकाडे, मीना खगजे, सुमित्रा रानेकर, जयंत वंजारी, पंकज चारथर, संदीप मोरांडे, संगीता वाटुळकर, अजय दाभणे, अश्विनी गुणकरी, शीतल डेरे, नामदेव थोटे, विक्रम वानखडे, यशोदा खगले, छाया धानोरकर, सागर पिंपळे, अविनाश कोलते, अश्विन अडबले, चंदू इंगोले व इतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, सावनेर तालुकाची रिपोर्ट.